कोल्ह्यांनी सोडली, आढळरावनी सोडली, वळसे पाटलांनी सोडली.
विकास कामं करणारा माणूस हा आढळरावच आहे.
एवढा विरोध करीत होते आणि हे दादाचं बापा का करतात आज?
आढळराव पाटील.
आता नाही राहिला आढळराव चांगला, पहिला चांगला होता.
बोलू द्या ना आम्हाला.
हे भीक मागा दादा ना, आपण त्याच्या मागे भीक मागाय फिरतात.
राष्ट्रवादीवाल्यांनी एवढा त्रास दिलाय.
आमचं गाव ठरीन कोणाला मतदान करायचं ते. मी सांगतो तुम्हाला, मी जवळ 5 वर्ष जसं आढळराव उभा आहे तसा त्याला मतदान करणारा माणूस होतो. पण त्यांनी जर जागा सोडल्या, इकडे जात तिकडे जात, जागा मागा यार. हा?
कोल्ह्याने सोडली ना.
नाही नाही, सगळ्यांनी सोडल्या ना जागा. हे भीक मागा दादा ना, आपण त्याच्या मागे भीक मागाय फिरतात.
कोल्हे साहेबांनी जागा सोडली ना.
मला काय म्हणायचे, कोल्ह्यांनी सोडली, आढळरावनी सोडली, वळसे पाटलांनी सोडली, आपण या कोणच्या मागे जायचं? माझं हेच म्हणणे, आता कोणच्या मागे जायचं? आमचं गाव ठरीन कोणाला मतदान करायचं ते.
पण उद्धव साहेब आता फक्त.
हा.
आढळराव पाटील. आपल्याला लोकप्रतिनिधी हा विकास कामे करणारा असावा. हे बाकीचे हे चालले आहे, हे फक्त निवडणूक पुरतं असतं. आजच्या घडीला आपण तालुक्याचा, आपल्या गावाचा विचार करावा. आपल्या गावाचा जर विचार करायचा असेल तर आपल्याला विकास कामांची गरज असते. विकास कामं करणारा माणूस हा आढळरावच आहे आणि आढळराव पाटलाला सर्वांनी पाठिंबा द्यावा.
आढळराव पाटील विकास करणारा माणूस आहे, तुमचं काय म्हणणं?
नाही आहे ना, आढळराव हे आहेत ना विकास करणारेच माणूस आहेत. आज जर तुम्ही पाहिलं तालुक्याची निवडणूक, तालुक्याची असू द्या, बोलू द्या ना आम्हाला, खासदारकीची निवडणूक ही विकासाच्या मुद्द्यावर झाली पाहिजे. कोणती निवडणूक जर विकासाचे मुद्दे जर यांच्याकडे नसतील तर विकास 4.5 वर्ष झाले कोल्हे कुठे होते? ज्यावेळेस ते राष्ट्रवादी कुठे होते इकडं, त्यावेळेस त्यांनी असं काय केलं? इथं फक्त माझ्या माहितीनुसार आमच्या वेशीचं उद्घाटन होतं गावाने बांधलेल्या, त्यावेळेस कोल्हेंना निमंत्रण होतं, पण कोल्हे काय त्यावेळेस उपस्थित राहू शकले नाही. आता त्यांच्या माध्यमातून इथं आम्हाला बस स्टँड मिळाले आणि 4.5 वर्षातलं ते निष्क्रिय खासदार आहेत कोल्हे. आणि हे सांगतात मराठा आरक्षण, ठीक आहे, मी मराठा आहे, मला असं वाटतं की मराठ्याला आरक्षण हे 100% भेटलं पाहिजे, पण आरक्षण हे कोर्टात टिकणारं भेटलं पाहिजे. शरद पवारांच्या काळात सुद्धा मराठी आरक्षणाचा मुद्दा पुढे आला होता, त्यांनी सुद्धा मराठा आरक्षणाला न्याय दिला नाही. त्याच्यामुळं सरकारपेक्षा ते आरक्षण हे कोर्टात टिकणारं पाहिजे. आम्ही सुद्धा मराठी, आम्हाला सुद्धा शेतकऱ्यांना हा मालाला भाव पाहिजे. आता मार्चमध्ये कधी 180 रुपये भाव कोणत्या सरकारमध्ये होता? बीजेपी सरकारच्या काळात आता 180 रुपये कांदा विकतोय मार्केटला. मार्चमध्ये कधी 180 रुपये मार्केट राहिले नाही. आणि ज्यावेळेस मागली मार्चमध्ये उसाला FRP वाढून भेटली.
वेळा राहिलं तुम्ही मागे.
FRPच्या मुद्द्यावर निवडणूक ही विकासाच्या मुद्द्यावर झाली पाहिजे. शिवाजी दादांनी आज पाहिलं तर गावात गावात फंड आहे.
नशीब फुटके असते त्यांचं, काहींची नशीब फुटके असते, त्यांचे पैसे होते नाही कांद्याचे.
गेल्या वेळेस
हे लाचार आहे, सगळे विकलेले आहेत.
गेल्या वेळेस गेल्या वेळेस आम्हाला बोलू द्या ना.
हे फक्त
ऐका ना, गेल्या वेळेस गेल्या वेळेस
बाकीचे.
आहे ते.
ऐका ऐका, गेल्या वेळेस गेल्या वेळेस गेल्या वेळेस
हा. आपण शेतकरी आहे, लाज वाटली पाहिजे यांना. शेतकरी लाज वाटली पाहिजे. कांदा उत्पादक शेतकरी आहे.
गेल्या वेळेस गेल्या वेळेस गेल्या वेळेस निवडणूक, गेल्या वेळेस कोल्हेनी निवडणूक ही विकासाच्या मुद्द्यावर लढली.
2-2 हजार कांदा विकतात. याला कांदा असं बोलतो सुद्धा वाटत.
त्यावेळेस जे मुद्दे होते, गेल्या वेळेस चाकणचा ट्रॅफिकचा प्रश्न होता, बायपासचे प्रश्न होते, उड्डाण पूल करू, येऊ करू, तेव करू. 4.5 वर्षात काय केलं नाही, नाटकं केली. आणि ते झाल्याच्या नंतर आता यायचं आणि आता माझे यांनी गद्दार केली, त्यांनी गद्दार केली. शेवटी कोल्हेनी काय केलं? विकासाच्या मुद्द्यावर निवडणूक होऊ द्या ना.
ते तुम्हाला
सांगा. तुम्हाला खरं सांगतो, गावामध्ये आम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरेची माणसं, म्हणजे पहिल्यापासून वळती गावात 40% शिवसेना.
अच्छा.
ज्यावेळी गावामध्ये 60% राष्ट्रवादी होती, ज्यावेळी दादा ज्यावेळी निवडून उमेदवार म्हणून इथं यायचे, त्या राष्ट्रवादीवाल्यांनी एवढा त्रास दिलाय आणि हेच दादाच्या आज लय पोपक करीत आहेत.
आणि तेच विरोध करत होते.
आणि तेच विरोध करत. ज्यावेळी आमच्या सेनेचे उमेदवार होते, एक मिनिट, ज्यावेळी सेनेचे उमेदवार असायचे सगळे राष्ट्रवादीतले गावातली, आम्ही या मंदिरामध्ये 10-15 जण सेनेची फक्त मिटिंग घ्यायची, एवढा विरोध करीत होते.
सगळे मत नाही.
आणि हे दादाचं बाबा का करतात आज? यांनी काय केलं 35 वर्ष?
दादा मतदान झालं पाहिजे आणि दादा आज राष्ट्रवादी काँग्रेस
दादा दादा आता 5 वर्ष झालं, दादा 5 वर्ष झालं,
कालपर्यंत दादा टीका करीत होती.
दादावर कालपर्यंत.
ठीक आहे, ठीक आहे. आता हे राजकीय गणित असं झालंय, खिचडी झाली, मिसळ.
हा नक्की झाले हो.
ओके, आढळराव चांगला माणूस आहे की कोल्हे चांगले आहेत मतदारसंघाच्या विकासासाठी?
आढळराव चांगला होता, पण आता नाही राहिला आढळराव चांगला. पहिला चांगला होता, पण आता भ्रष्ट पार्टीत गेल्यामुळे आढळरावची डॅमेज खराब झालंय का?
आम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरेची माणसं आहेत, वळतीची बाळासाहेब ठाकरेंची माणसं.
भ्रष्ट पार्टीत गेल्यामुळं तुम्ही सांगा, सोमय्यांनी एवढे आरोप केले सोमय्यांनी, आज तो सोमय्या कुठे बसला? प्रताप सरनाईकने असं केलं म्हणा, भ्रष्टाचार केला, साड्यांना ईडी लावली. आज सोमय्या काय बोलतोय का?
आज मग यांनी दुधाचा मुद्दा काढला.
आज किरीट सोमय्या काय बोलतोय का? म्हणजे हे सगळे भ्रष्टाचारी घेऊन हा भ्रष्टाचारी पक्ष होणार बीजेपी मध्ये.
दुधाचा मुद्दा काढला की परागचं दूध आदिवासी लोकांना एवढं 156 रुपये लिटर दिलं जातं. ते दूध नाही, प्रोटीन युक्त दूध आहे. त्याच्या प्रक्रिया करून ते आदिवासी मुलांना दूध दिलं जातं. निव्वळ गाईचं दूध आहे, हा दूध नाही ते. याची कुठे तरी त्यांनी शहानिशा केली पाहिजे आणि मीडियाने याच्यावरती दाखवलंय की ती दूध कोणत्या पद्धतीचं आहे. त्याच्यामुळे त्या आरोपाचं पूर्णतः तो आरोप फेल झालेला आहे. आरोप फेल झालेला आहे, त्यामुळे काही आरोप
वर जाऊ द्या आता, वर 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 जाऊ द्या.
नाही नाही, मला काय माहिती, हे आमच्या गावचे उपसरपंच आहे.
इकडे इकडे हो.
हे काय मगाशी म्हणले दादा चांगला, दादा 3 टर्म 4 टर्मला उभा राहिला
नाही नाही घेऊ द्या आम्हाला प्रतिक्रिया द्या.
चांगलाच आहे, चांगला काय
बरं का. मग मला यांनी थांबा एक मिनिट.
माझा मुद्दा काय आहे?
आणि माझा एक
आता निवडणूक कोल्हे आणि दादा.
माझा एक मिनिट.